नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूत अशी वडी. पण मकर संक्रांतीनिमित्त सगळेजणच तिळाची वडी जरूर बनवतात, पण आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आणि अगदी मऊसूत फक्त 3 ते 4च वस्तू आपण इथं वापरून ही वडी बनवणार आहोत. अगदी ही वडी जी आहे ती थंडीच्या दिवसामध्ये तर जरूर खावी. हाडांच्या मजबूतीसाठी, पोषक घटक आपल्या शरीरामधले वाढवण्यासाठी ही वडी तर फार महत्त्वाची आहे. चला तर अशी मऊसूत वडी कशी बनवायची ते पाहूया. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, इथं मी 1 वाटी तीळ घेतलेले आहेत, 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे जे खोबरं आहे ते सुकं खोबरं आहे. तुम्ही इथं पाहू शकता, हे 3 जे साहित्य घेतलेलं आहे त्याचं जेवढं वजनी प्रमाण होईल तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला इथं गूळ घ्यायचा आहे. चला तर आता सर्वप्रथम आपण काय करूयात, ही जिन्नस जी आहे ती छान खमंग अशी भाजून घेऊयात. जेवढी छान खमंग भाजून घ्याल तेवढी ही वडी आपली छान बनणार आहे. चला तर इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये आता तीळ टाकून घेऊयात आणि तीळ खमंग असे भाजून घेऊयात. अजिबात तीळ करपवायचं नाही, कारण तीळ करपवले तर वडीला वास हा वेगळा येतो आणि अशी खाताना पण वेगळी टेस्ट लागते. त्यामुळं तीळ करपवायचे नाहीत, खमंग असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. चला तर इथं शेंगदाणे पण आपण खमंग असे भाजून घेतलेले आहेत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना तेवढा थोडासा गॅस मंद करायचा आहे, कारण खोबरं टाकलं की लगेचच करपू शकतं, व्यवस्थित भाजलं जात नाही आणि आपल्याला होता होईल तेवढं ही सगळी जिन्नस व्यवस्थित खमंग अशी भाजून घ्यायची आहेत. चला तर आता इथं सगळी जिन्नस आपली भाजून झालेली आहे. यामध्ये तुम्हाला आणखीन काही जिन्नस हवं असतील म्हणजे ड्रायफ्रूट्स यामध्ये तुम्ही वापरू शकता. ड्रायफ्रूट्सची पूर्ण पावडर करून आपण यामध्ये वापरू शकतो, कारण ती देखील अगदी आपल्याला हेल्दी अशी पावडर असते, त्यामुळे ती देखील जिन्नस यामध्ये वापरली तरी चालू शकतात. चला तर आता ही सगळी जिन्नस आपली भाजून झालेली आहे. थोडंसं थंड करून घ्यायचं आणि लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि अगदी होता होईल तेवढी बारीक करून घ्यायचं. लक्षात ठेवा, जेवढं आपल्याला बारीक करता येईल तेवढं आपण सगळी जिन्नस बारीक करून घ्यायची आहेत. बघा इथं सगळं आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर हा गूळ टाकलेला आहे. गूळ बघा, मी जेवढं वजनी प्रमाणात जे काही तीळ शेंगदाणे खोबरं होईल तेवढ्या प्रमाणामध्ये इथं गूळ घेतलेला आहे. आणि आता आपल्याला इथं कुठलाही पाक वगैरे करायचा नाही, अजिबात पाक वगैरे करायचा नाही. फक्त एक चमचाभर पाणी टाकायचं गुळामध्ये आणि मस्त असा हा गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा. थोडीशी आपण यामध्ये जायफळची किंवा सुंठ पावडर आपण यामध्ये वापरू शकतो. आता मी इथं 1 चमचा सुंठ पावडर टाकलेली आहे. अगदी मस्त आणि खमंग अशी ही सुंठ पावडरनं ह्याची टेस्ट येते. चला तर गूळ पूर्ण वितळलेला आहे. गूळ वितळल्यानंतर थोड्याशा बुडबुड्या आल्या की थोडासा गॅस मंद करायचा आणि एक 2 ते 3 मिनटं छान आपल्याला हे पाक शिजवून घ्यायचा, म्हणजे जास्त गूळ पुढं जाऊ द्यायचा नाही. आणि त्यानंतर लगेचच आपलं तीळ शेंगदाणे खोबऱ्याचं जे काही आपण बारीक मिक्सरमध्ये करून घेतलेलं मिश्रण आहे ते मिश्रण यामध्ये टाकायचं आहे. आता हे सगळं मिश्रण टाकलेलं आहे, एकसारखं परतवायचं आणि त्यानंतर गॅस पूर्ण बंद करायचा. गॅस चालू ठेवला तर मिश्रण पुढं जाऊ शकतं, म्हणजेच काय घट्ट होऊ शकतं आणि अजिबात आपली वडी पडणार नाही. चला तर पूर्ण थोडा वेळ याला मिश्रणाला आपण परतून घेऊया आणि त्यानंतर लगेचच आपण गॅसवरनं काढून याची वडी थापून घेऊया. चला तर इथं आपण काय करायचं आहे, ज्यावरती आपण वडी थापणार आहोत त्याला अगोदरच आपण इथं तूप लावून वगैरे ठेवायचं आहे. आता मी इथं ताटाला अगोदर तूप लावून वगैरे ठेवलेलं आहे आणि लगेचच मिश्रण यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. लक्षात ठेवा, इथं हे जे मिश्रण आहे ते थंड होता कामा नये, गरम गरम असतानाच आपल्याला हे सगळी प्रोसिजर करून घ्यायची आहे, कारण थंड झालं तर वडी पडता पडत नाही. बघा आता तुमच्याकडे जे काही चमचा वगैरे असेल किंवा उलथन असेल त्यांना तुम्ही हे परतवून घेऊ शकता. तुम्ही त्या मिश्रणाचं टेक्स्चर पाहू शकता, आपल्याला असंच एकदम मिश्रण हवं आहे हे मात्र लक्षात ठेवा, कारण हे जे मिश्रण आहे ते आपल्याला एकदम मऊसूत अशी वडी बनवायची आहे. त्यामुळं आपल्याला हे जे मिश्रणाची जे त्याची जे टेक्स्चर आहे ते असंच आपल्याला हवं आहे. आता मी इथं थोडंसं चमच्याला तूप लावलेलं आहे आणि या पद्धतीनं असं पूर्ण मी हे वडीसाठी सेट करून घेणार आहे. बघा मिश्रण अगदी गरम आहे, त्यामुळं आपण कशाचाही वापर करून असं पूर्ण सेट करून घेऊ शकतो. आता तुम्ही इथं पाहू शकता, इथं पूर्ण सगळं सेट करून झालेलं आहे. आता लगेचच आपण कुठल्याही चाकून वगैरे किंवा उलथन्यानं किंवा कशानंही तुम्हाला आता ह्याला वडीला आकार द्यायचा आहे, कारण वडी थंड झाली तर त्याला अजिबात आकार देता येत नाही. त्यामुळं काय करायचं, अगदी मिश्रण गरम असतानाच आपल्याला ह्या काय करायच्या आहेत, वड्या कट करून घ्यायच्या आहेत. वड्या कट करून घ्यायच्या आहेत म्हणजे लगेचच काढायचं नाही, थंड पूर्ण झाल्यावर आपल्याला वडी काढायची आहे, फक्त त्याला आकार देऊन ठेवायचा आहे. चला तर आपण आता पूर्ण असं चमच्यानं सेट करून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण मी इथं पिझ्झा कटर घेतलेला आहे, त्यानं मी याला आकार देणार आहे. आणि बघा थोडंसंच कोमट झालेलं आहे मिश्रण, म्हणजे मिश्रण गरमच आहे पण फक्त थोडंसं कोमट झालेलं आहे. आणि त्यानंतर मी याला असं पिझ्झा कटरने याला आकार देणार आहे. बघा कुठलंही इथं पाक वगैरे करायचा नाही, अजिबात आपण कुठला पाक वगैरे बनवलेला नाही, तरी देखील आपली ही जी वडी बनणार आहे ती वडी अगदी मऊसूत अशी बनणार आहे. घरात जर वयस्कर माणसं असतील तर ही वडी तर ती जरूर खातील. आणि यामध्ये जे काही आपण घटक वापरलेले आहेत, जे काही जिन्नस वापरलेले आहेत ते अगदी हेल्दी आहेत. सगळ्यांनाच लहान मुलांच्या स्मरणशक्तीसाठी तर अतिशय हेल्दी आहेत, हाडांच्या मजबूतीसाठी हेल्दी आहेत. म्हणजेच काय, ही सगळी जी जिन्नस वापरलेली आहेत ती सगळी अगदी हेल्दी अशी ही आपण जिन्नस वापरून ही वडी आपण बनवलेली आहे. चला तर थोडंसं मिश्रण इथं पूर्ण थंड झालेलं आहे. थोडंसं म्हणजे पूर्ण थंड झाल्यावर आपण वडी काढून घ्यायची आहे. मी मिश्रण गरम असताना काय केलं होतं, फक्त आकार देऊन ठेवला होता आणि त्यानंतर मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर आता वडी काढून घ्यायची आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता अगदी सहज ही वडी निघते, कुठेही ताटाला वगैरे चिकटलेली नाही, अगदी सहज अशी ही वडी निघत आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर ह्या सगळ्या वड्या अशा आपण एकसारख्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या शेपमध्ये वड्या हव्या असतील तेवढ्या शेपमध्ये तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही अगदी सहज निघतात, म्हणजेच आपलं मिश्रण जे आहे ते अगदी सुंदर असं बनलं होतं. आणि ही वडी जी आहे ती वडी ही जी वडी आहे ती चांगलं तुम्ही एक महिनाभर तरी अशी म्हणजे स्टोअर करून ठेवू शकता. चला तर ही वडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर इथं सगळ्या वड्या आपण अशा काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता त्याचं टेक्स्चर पाहू शकता, अति सुंदर आलेलं आहे, दिसायलाही अतिशय सुंदर ह्या वड्या बनलेल्या आहेत. चला तर या मकर संक्रांतीला फक्त तिळगुळाचीच वडी कशाला बनवताय, तर असे सगळे जिन्नस वापरून तुम्ही अशी मस्त आणि मऊसूत अशी वडी जरूर बनवा. चला तर त्यातलीच एक वडी तुम्हाला मी इथं फोडून दाखवते. अगदी सुंदर अशी वडी बनलेली आहे. बघा तुम्ही पाहू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे आणि भन्नाट चवीची तर ही वडी बनलेली आहे. चला तर थंडीच्या दिवसामध्ये जरूर खावी अशी ही वडी आणि अगदी मौसूद अशी ही वडी आपली बनवून तयार झालेली आहे. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या.